गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया हे सूर घराघरातून उमटणार आहेत, कारण लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आपण पाहतोय वरद कला केंद्रामधील बाप्पांच्या विविध आकारातल्या मूर्ती आणि आकर्षक रंगामध्ये रंगवलेल्या मन प्रसन्न करणाऱ्या बाप्पाच्या मनमोहक मूर्ती. इथे आल्यावर बाप्पाचे वेगवेगळे रूप पाहून कोणती मूर्ती आपण घ्यावी असा प्रश्न पडतो. सर्व मूर्तींची आखणी आणि रंगकाम हे उत्कृष्ट दर्जाचं आहे. इथे आल्यावर आपण ते पाहिल्यावर आपल्याला लक्षात येईलच की किती सुंदरतेने, कल्पकतेने हे गणपती बाप्पांचं रंगकाम केलं आहे, आखणी केली आहे. गणपतीचं माहेरघर असणाऱ्या आणि गणपतीच्या मूर्ती जगप्रसिद्ध असणाऱ्या पेण शहरातील हमरापूर येथून या सर्व मूर्ती आणल्या आहेत. या शॉपचे ओनर मनोजदादा आपल्या पद्धतीने गणपतीचे डेकोरेशन करतात, जेणेकरून ती मूर्ती अधिक सुंदर दिसावी आणि याचे ते अजिबात पैसे आकारत नाहीत. मित्रांनो, कधी येताय मग तुम्ही मनोजदादांच्या शॉपमध्ये आपली मूर्ती बुक करायला? कारण जर तुम्ही लवकर आला नाहीत तर तुम्हाला आवडलेली गणपतीची मूर्ती ही कदाचित दुसऱ्याच्या नावाने बुक झालेली असेल. जर आपल्याला यायला टाइम नाही मिळाला तर मनोजदादांच्या फोन नंबरवर फोन करून त्यांच्याकडून मूर्ती बुक करून घ्या. व्हॉट्सअपद्वारे त्यांच्याकडून मूर्तींचे फोटो मागवून घ्या आणि आपल्याला पसंत येईल ती मूर्ती बुक करा. मनोजदादांच्या शॉपमध्ये असलेल्या मूर्ती आपल्याला नक्कीच आवडतील आणि त्या का आवडतील हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कळवा येथील विक्रमनगरमधील मनोज दादांच्या शॉपमध्ये. दादा, तुम्ही हे कधीपासून सुरू केलेले आहेत
हे गेले 5 वर्षापासून मी हे करतो आहे.
आणि हे गणपती तुम्ही कुठून हे करता, आणता कुठून?
आम्ही एक वर्कशॉप आहे हमरापूरला, त्याच्यात मी सगळे बनवून घेऊन येतो तिथून, आपल्या कलरसारखे म्हणजे मनासारखे कलर करून.
इथे आम्ही बघितलं की वेगवेगळ्या मूर्ती आहेत, खूप छान मूर्ती आहेत. तर जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर ते तुम्हाला संपर्क करू शकतात का?
हो, आम्हाला संपर्क करू शकतात आमच्या नंबरवरती फोन करून, कॉल करून.
तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगाल का, म्हणजे ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं असेल ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
माझा नंबर आहे 9029925245.
आणि या मूर्ती ज्या आहेत या पर्यावरणपूरक आहेत, तर शाडूच्या मूर्ती आहेत की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या पण आहेत मग?
माझा मॅक्झिमम सर्व पहिल्या वर्षापासूनच शाडूच्याच मूर्ती ठेवलेल्या आहेत मी.
अच्छा, म्हणजे पर्यावरणपूरक आहेत आपल्या सर्व या.
हां, शाडूच्या मूर्ती आहेत, लाल मातीच्या मूर्ती आहेत.
आणि लाल म्हणजे शाडूच्या मूर्ती ज्या आहेत माझ्याकडे त्या 1 फुटापासून ते 4 फुटापर्यंत मी ऑर्डर घेतो.
आणि इथे मी पाहिलं की तुम्ही काही गणपतीला असं स्वतः डेकोरेट केलेलं आहे, तर म्हणजे तुम्ही कसं ते हे करता?
ते मी स्वतःहून माझ्या आवडीने मी त्यांना फ्रीमध्ये डेकोरेट करून देतो.
अच्छा, म्हणजे त्याचे वेगळे चार्जेस वगैरे ते?
चार्जेस नाहीत, फ्रीमध्ये करून देतो ते.
अच्छा, म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये डेकोरेट करून देता लोकांना. अजून तुमचा दुसरा कुठे आहे की इथेच फक्त?
नाही, हेच आहे आमचं, एकच आहे.
हे इथला ऍड्रेस सांगू शकाल का एकदम?
हा आमचा वरद मूर्ती कला केंद्र, विघ्नेश्वर हॉस्पिटलच्या खाली, विक्रमनगर, शंकर मंदिर रोड.
हे गणपती खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तर याच्याबद्दल अजून तुम्ही आम्हाला काही सांगू शकता का?
मला असे वेगवेगळ्या प्रकारचे मूर्ती आणायला खूप आवडतात. लोकांना एक हे दाखवण्यासाठी की आपल्याकडे या सगळ्या प्रकारच्या डिफरंट व्हरायटीच्या मूर्ती आहेत शाडू मातीमध्ये. एवढ्या प्रकारचे डिझाईन्स कुठेही कळव्यामध्ये अवेलेबल नाहीत जेवढ्या माझ्याकडे आहेत. आता जवळजवळ माझ्याकडे शाडू मातीच्या नाही करता तरी 70 ते 75 मूर्ती अवेलेबल आहेत.
म्हणजे ऑलमोस्ट तुमची आता बुकिंग झालेली आहे की बुकिंग व्हायला सुरुवात झालेली आहे?
बुकिंग ऑलमोस्ट झालेली आहे, अर्धी बाकी आहेत. लोक येत आहेत, पसंत करतात, त्यांना कलर, आखणी आणि डेकोरेट केलेले हे खूप आवडतात.
लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे म्हणजे.
हो, लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. म्हणजे त्यांना ते कलर, बॉडी कलर आणि जे आखणी आहे ही खूप आवडली जाते.
पेणचे गणपती हे खूप फेमस आहेत आणि ते तुम्ही इथे आणलेले आहात आणि त्याच्यामुळे अजून तुम्ही त्याच्यात काय व्हरायटी करता?
व्हरायटी म्हणजे आपण थोडा डेकोरेट डिफरंट टाईपमध्ये करतो आणि माझा जो आर्टिस्ट आहे त्याने सगळे गणपती एक वेगवेगळ्या टाईपमध्ये वेगवेगळ्या रूपासारखे कलर करून मला तो देतो.
अच्छा, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, हे वेगवेगळ्या रूपातील मनमोहक बाप्पा आपल्याला नक्की आवडतील आणि आमचाही व्लॉग जर आपल्याला आवडला असेल तर आमचा RupResha हा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.